श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तुझ्या स्वभावातील काही गुण आणि दोष मी जाणतो. तेव्हा जर तू काही दोष तुझ्यातून काढू इच्छित असशील तर हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घे. तुझ्या आयुष्यात तुला हवी असलेली भरभराट, ते सुख आणि ते आनंदाचे दिवस तुझ्या मार्गात आहेत. मला माहीत आहे की काही गोष्टींमुळे तू स्वतःचाच कधीकधी खूप काही राग देखील करत असतो. तुझ्या काही गोष्टींमध्ये तुला परिवर्तन करायचे आहे. ते परिवर्तन जर तुझ्यासाठी अत्यंत शुभ आणि लाभाचे ठरणार असेल तर तुला पुढे जाण्यापासून कोणीही हरवू शकत नाही. बाळा, खूप सुंदर आयुष्य आहे, पण ते जगताना तुम्ही त्यातून ज्या गोष्टींना तो योग्य वेळ दिला पाहिजे त्यासाठी तुम्ही काही सवयींमध्ये बदल केले पाहिजेत. देव म्हणतात, स्वामी म्हणतात, तुझ्या आयुष्यातून तू आळसाला बाजूला काढलेस तर तुझ्यात कोणतीही चुकीची सवय नाही. बाळा, कधीकधी आळशी प्रवृत्तीमुळे तुमच्यातील ते गुणही झाकल्या जातात. तुमचा अधिक वेळ त्या खूप काही अशा त्रासदायक गोष्टींमध्ये निघून जातो ज्यामुळे तुम्हाला कशाचीही प्राप्ती होत नाही. तुमचा वेळ निरर्थक वाया जातो. त्यामुळे जर तुम्ही माझे ऐकत असाल, जर माझ्या या संदेशापर्यंत आला आहात तर मी तुम्हाला आज जागृत करायसाठी आलो आहे. आज मी तुम्हाला जागृत करण्यासाठी आलो आहे. सर्व खेळ कर्मावर आहे. कर्म जर चांगले असेल तर तुम्ही अपेक्षाही तितक्याच ठेवू शकता आणि कर्म जर वाईट केलेले असतील तर कधीही अपेक्षा ठेवू नका. देव म्हणतात, बाळा, जर तुझा माझ्यावर संपूर्ण विश्वास असेल तर हा संपूर्ण संदेश तू ऐकशील. आजचा दिवस अत्यंत शुभ फळं घेऊन तुझ्यापुढे आला आहे, तर त्याचे सार्थक करणे, आनंदात राहणे हे तुझ्याही हाती आहे. काही गोष्टींना वेळेवर करणे तितकेच आवश्यक आहे. देव म्हणतात, जर चाकूने हात कापला तर वेदना होणारच. ही गोष्ट तुला माहीत असतानाही काही कठीण गोष्टींमध्ये तू हात घालत असशील तर तुझ्या हातावर त्या चाकूच्या कापण्याने जशा वेदना होतात तशाच तुझ्या मनाला देखील वेदना होऊ शकतात. म्हणूनच तुम्हाला जे काही आवडते नुसतं आवडीच्या मागे लागू नका, तर तुम्हाला देवाकडून जे काही प्राप्त आहे त्यासाठी कार्य करा. जर देवाने तुम्हाला एखादे कार्य सोपवले आहे त्या मागे लागा, ते कार्य पूर्ण करा. देवाची जी काही इच्छा आहे त्यात जर तुम्ही राजी असाल तर तुम्ही अधिक वेगवान गतीने पुढे जाऊ शकता. ज्याप्रमाणे तुम्ही काही गोष्टींचे स्वप्न पाहत असाल त्यातील काही गोष्टींचे स्वप्न पूर्ण केल्या जाईल, पण अगदी तुम्ही तुमच्या कार्याच्याही पलीकडे खूप काही वेगळे करू इच्छित असाल तर त्यात तुम्हाला खूप काही अडचणींचा सामना करावा लागेल, खूप काही वेदनाही सहन कराव्या लागतील आणि पुढे जाताना खूप काही त्रास देखील स्वभावात याचे दुष्परिणामही दिसू लागतील. कार्यात योग्य ते यश प्राप्त होत नसल्यामुळे तुमची चिडचिड अधिक वाढू शकते. म्हणूनच शांत राहा आणि तुम्हाला जे काही प्राप्त आहे त्यात अधिक कार्य करण्याचा प्रयत्न करा. त्यात तुम्ही अधिक जोमाने प्रयत्न केलेत तर तुम्ही ते मोठे यश गाठू शकता. आज तुम्हाला या संदेशातून काय प्राप्त होईल हे तुम्हीच ठरवायचे आहे. देव म्हणतात, मला माहीत आहे खूप काही लोक चांगले कर्मही करतात, खूप काही अशा गोष्टीही करतात ज्या चांगल्या घडतात, पण कधीकधी त्यांच्या विचारांमध्ये ती नकारात्मकता असते. ते मी काढून टाकण्यासाठी आज तुमच्यापर्यंत आलो आहे. माझे बाळ त्या कर्माने जागृत असावे जे कधीकधी मनाने सुद्धा पाप घडवल्या जाते. म्हणूनच मी तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला ते सांगू इच्छितो की अगदी मनाने केलेले पापसुद्धा त्या पापात मोजल्या जाते. म्हणून कधीही कुणाला दुरावा, कुणाला तिरस्काराच्या भावनेने पाहू नका. प्रत्येकजण इथे आपले कर्म करण्यासाठी आलेला आहे. तुम्ही जर पुढे जाऊ इच्छित असाल, आनंदात राहू इच्छित असाल तर दुसऱ्याच्या आनंदातही आनंदी राहणे शिका, कारण त्यामुळे तुम्ही अधिक प्रफुल्लित आणि आनंदी राहाल. देव म्हणतात, जेव्हा आपण कोणासाठी तरी काही चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगले घडत असते, यावर विश्वास ठेवा. तुम्ही जेव्हा देवाकडे येता, देवाची प्रार्थना करू लागता तेव्हा सर्व काही चांगलंच होणार आहे, यावर विश्वास ठेवा.
देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझे तुझ्यावर निरंतर लक्ष केंद्रित आहे, कारण तू या दिवसांमध्ये जे काही कर्म करू इच्छित आहेस त्या पाठोपाठ मी येत आहे. जेव्हा तुम्ही चांगले कर्म करता तेव्हा देव तुमच्या दिशेने ते आशीर्वाद, ते सुख पाठवतात ज्याची आशा, अपेक्षा तुम्हाला आहे. मला माहीत आहे की या दिवसात तू तुझ्या आयुष्यात खूप काही चढ उतार पाहत आहेस. तुझ्या वेदना, दुःख मला दिसत नाही असे देखील नाही, पण पुढील काळ तुझ्यासाठी सुखाचा, समृद्धीचा येत आहे. तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहत आहात ती देखील तुम्हाला दिल्या जाईल. देव म्हणतात, बाळा, असे काही आता तुझे जीवनातील परिवर्तन घडून येणार आहे, ज्यामुळे तू त्या सुखाच्या अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वादही प्राप्त करशील. मला माहीत आहे की तुमच्या इच्छा खूप मोठ्या आहे, तर मग मोठ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी काही मोठे कर्मही करावे लागतील. जर तुम्ही म्हणाल की मी नुसतं बसून ते सर्व काही प्राप्त करण्याची इच्छा ठेवेल तर ते मिळेल, तसे शक्य नाही. जर तुम्ही त्यासोबत तुमच्या कर्मांना जुळवून ठेवाल तर तुम्ही अगदी सहजतेने ते प्राप्त कराल. देव म्हणतात, बाळा, परिस्थिती बदलेल. तुझा वाईट काळ निघून जाऊन त्या जागी सहजतेने तुला आनंदाची प्राप्ती देखील घडेल. होय, तू सत्य ऐकत आहेस. कधीकधी तुमच्या वेदना आणि दुःख हरण करण्यासाठी मी काही परिवर्तन तुमच्या आयुष्यात करत असतो, पण ते आयुष्यातले परिवर्तन सहन करण्याची क्षमता आणि ताकदही देवच तुम्हाला प्रदान करतात. कधीकधी इतक्या जलद गतीने परिवर्तन होऊ लागतात, मग ते परिवर्तन तुमच्या सोसण्याजोगे व्हावे म्हणून देव तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात काही नाते प्रदान करतात. त्या नात्यातील गोडवा, प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा तुम्हाला ते सोसण्यासाठी मदत करतात, कारण देवाची तशी इच्छा असते की तुम्हाला कुणीतरी सोबती प्रदान करावा आणि तुम्ही या आयुष्यात ते प्राप्त करण्यासाठी एकटे नसून तुम्हाला कुणाची तरी साथ असेल तेव्हा तुम्ही अगदी सहजगतीने पुढे जाल. देव तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा जाणतात आणि त्या पूर्ण करणारे आशीर्वादही तुमच्या मार्गात पाठवत असतात. पण तुम्हाला कधीकधी त्या गोष्टी आणि वेळ अवघड वाटू लागते. जे होणारे परिवर्तन आहे ते अवघड वाटू लागते, कारण बदल इतके लवकर लवकर होऊ लागतात. त्यामुळे तुम्ही ते सहन करण्याच्या स्थितीत ठेवण्याचे कार्यही देवच करतात. देवाची शक्ती अफाट आणि अनंत आहे. तुम्ही जर देवाकडे आज काही मागत असाल तर ते तुम्हाला पुढील काळात नक्की मिळेल, कारण देव तुमची प्रार्थना ऐकत आहे. तुमच्या मनाप्रमाणे गोष्टी घडू लागतील. खूप काही असे अद्भुत परिवर्तनही तुम्ही आकर्षित कराल, पण त्यासाठी तुम्ही सज्ज असावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. जे कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत आहे, त्यांच्या मनातील वेदना दुःख हरण करणारा हा संदेश ज्या क्षणाला त्यांना प्राप्त होईल त्या क्षणापासून त्यांच्या आयुष्यातून त्या दुःखातून निघणारे मार्ग तुम्हाला सापडू लागतील. अगदी कुणाला काही तासात ते सापडू लागतील, तर कुणाला 24 तासात ते सापडू लागतील, तर कुणाला ते अगदी आठवड्यातसुद्धा सापडू लागतील. ज्याचे त्याचे कर्मानुसार देव त्याला फलित देत असतात. म्हणूनच देव सांगतात की नियमितपणे तुम्ही नामस्मरण करावे, नामस्मरणाच्या त्या शक्तीला जाणावे. देव कितपत तुम्हाला मदत करत आहेत हे फक्त पाहत बसू नये, तर देवाचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करत राहावे. जेव्हा तुमची योग्य वेळ येईल तेव्हा देव तुम्हाला आशीर्वादित करतील. काही कठीण काळातूनही तुम्हाला बाहेर काढतील. तुम्हाला कुठल्या संकटातूनही बाहेर काढल्या जाईल आणि मोठ्या यशाकडे घेऊन जाल्या जाईल. जर तुम्ही त्यासाठी तयार केल्या जात आहात तर परिवर्तन होणार हे नक्की. मग ते सहन करण्याची क्षमता तुमच्यात असली पाहिजे. आज तुम्ही ज्या ठिकाणी कार्य करत आहात त्या ठिकाणाहून तुमची कुणाची बदली होऊ शकते. त्या घरातून तुम्हाला दुसऱ्या घरात जाण्याची वेळ येऊ शकते. जर परिवर्तन होणार आहेत तर मग ते कुठल्याही क्षेत्रात होणार आहेत. अगदी आयुष्यातील काही नाती जी तुम्हाला नकोशी झालेली आहेत ती देखील तुमच्यापासून दूर करणारे आशीर्वाद देव तुम्हाला प्रदान करत असतात.
कारण देवाला हे माहीत आहे की तुम्हाला त्यापासून वेदना आणि दुःख सहन करावे लागत आहे. कुणी जर वारंवार कुणाचा अपमान करत असेल आणि त्यातून त्याच्या मनाला ज्या काही वेदना होत असतील ते सर्व काही देवाजवळ पोहोचवल्या जात आहे. कारण जो कोणी ते सहन करत असतो तो देवाची प्रार्थना करतो, देवाला आळवतो, देवाचे नामस्मरण करतो आणि या त्रासातून मला मुक्त करा असे तो देवाला प्रार्थना करतो. तेव्हा देव ती प्रार्थना ऐकतात आणि त्याच्या बाजूने कार्य सुरू केले जाते. मग त्यावेळेस तुम्ही तुमचा धीर न खचवता त्या गोष्टींचा सामना करण्यासाठी तयार असावे. जर तुम्ही मनापासून कुणाला माफ करत असाल तर देव देखील तुमच्या त्या वेदनेला क्षमवण्यासाठी, त्या व्यक्तींना क्षमा करण्यासाठी तयार आहेत. पण तुमचे मन तुम्ही पवित्र आणि शुद्ध ठेवले पाहिजे. जर ज्यांनी कुणी तुमचा अपमान केला आहे, तुम्हाला खाली दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, काही कार्यांमध्ये अडथळे आणले आहेत, पण तुम्ही जर त्यांना मनापासून माफ करण्याची क्षमता दाखवत असाल, ठेवत असाल तर ते सर्व काही देवही माफ करतील आणि त्यांना सद्बुद्धी प्रदान करतील. जर तुमच्या कोणी कार्यात आड येत असेल, खूप काही तुम्हाला वेदना देत असतील तर तुमचे मन तुम्हाला सांगू इच्छिते की मला वेदना होत आहेत, पण मी त्याला काहीही त्रास देऊ इच्छित नाही. तर तुमचे मन हृदय स्वच्छ आहे हे जाणावे, कारण तुम्ही परमेश्वराच्या अत्यंत जवळ असल्याकारणाने, तुम्ही भगवंताचे स्मरण करत असल्याने तुमचे मन पवित्र झाले आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या मनात कुणाबद्दलही द्वेष भावना नाही, तिरस्काराची भावना नाही. म्हणूनच तुमचे मन पवित्र आहे. ते देवात लागते, देवाचे ध्यान करते, देवाचे नाम जाप करते आणि तुम्ही कुणालाही आपले शत्रू मानत नाही, कुणालाही एक कर्माचा भाग मानून सोडून देता. त्या क्षणाला देव ते सर्व काही पाहत असतात आणि तुमच्या दिशेने मोठमोठे आशीर्वाद येऊ लागतात. काही अद्भुत रहस्यमयी चमत्कार घडू लागतात, ज्या तुमच्या इच्छांच्याही पलीकडे तुम्हाला आशीर्वाद मिळू लागतात. कारण देव पाहतात ते तुमचे स्वच्छ हृदय, निर्मळ हृदय आणि दयाभाव असलेले हृदय. म्हणूनच देवांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी निरंतर मनात दयाभावना ठेवा. आपल्या हृदयात चांगल्या भावना, पवित्र भावना ठेवा, चांगले विचार ठेवा, सकारात्मक वातावरण ठेवा. त्यामुळे तुम्ही अधिक सकारात्मकता आकर्षित कराल आणि जे कोणी तुमच्या विरोधात वागतात ते देखील देवाच्या आशीर्वादाने तुमचा विरोध सोडून तुमचे मित्र होतील. जर तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर आहे तर काहीही अशक्य असे नाही. म्हणूनच देव म्हणतात, बाळा, मी सतत तुझ्या पाठीशी उभा आहे. पुढे चालत राहा. तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहेस. तुझ्या वेदना दुःख हरण करणारा हा संदेश ज्या क्षणाला तू प्राप्त करशील त्या क्षणापासून तुझ्या वेदना हरण होतील, दुःख हरण होईल, सुख, संपन्नता आणि आरोग्याची प्राप्ती होईल. कधीही मनातून कुणाबद्दलही काहीही वाईट चिंतने सोडा, कारण देव सर्व काही पाहत आहेत. देव सर्व काही आशीर्वाद देण्यासाठी सज्ज आहेत. तुम्ही ते स्वीकारण्यासाठी सज्ज आहात? जर तुम्ही या संदेशाला मनपूर्वक स्वीकार केले असेल तर मनात श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र अत्यंत पवित्र शक्तीने, ऊर्जेने भरलेला आहे. स्वामी माऊली तुमचे कल्याण करोत. या मंत्राला निरंतर म्हणत राहा. तुमच्या सर्व काही वेदना, दुःख हरण केल्या जाईल. स्वामी तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील आणि त्यावर चालण्यासाठी मी तत्पर आहे. होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. माझा देव महान असे टाईप करा. सर्व काही चांगलं तुमच्या दिशेने येऊ लागेल. शुभ शुभ घडू लागेल. स्वामी माऊलीचा हा दिव्य संदेश तुम्ही स्वीकार केला आहे तर तुमच्या इच्छा लवकरच पूर्ण हो, तुमच्या वेदना संपो, तुमचे आरोग्य उत्तम राहो आणि तुम्हाला खूप काही अशा संधी देवोत ज्यामुळे तुम्ही अधिक वेगवान आणि प्रगतीच्या दिशेने चालवत. श्री स्वामी माऊली तुमचे कल्याण करोत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.